मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, महाराष्ट्र आपल्या राज्याची विधानसभेची निवडणूक झाली <clears throat> आणि विधानसभेच्या निवडणुकानंतर महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन झालं. त्याच्यामध्ये निवडणूक झाली, निकाल लागला, मंत्रिमंडळ स्थापन झालं, पण पालकमंत्री पदाची आतापर्यंत कोणालाही कुठेही पद दिलं गेलं नव्हतं. परंतु आज पालकमंत्री पदाची सुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळीकडं ज्या त्या जिल्ह्याला पालकमंत्री पद देण्यात आली. प्रत्येक जिल्ह्याला आपापल्या पद्धतीनं त्याच्या त्यांच्या महायु महा महायुतीच्या एका अनुसरणीत बसून ज्या जो कोण चांगलं काम करेल त्याला त्या ठिकाणी पालकमंत्रीपद देण्यात आलं. पण महाराष्ट्रात सध्या गाजत असलेलं संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आणि वाल्मिक कराड प्रकरण हे चांगलंच धनंजय मुंडेंना बोहलेलं आहे. धनंजय मुंडे हे अन्न नागरिक खात्याचे जरी पुरवठा खात्याचे जरी मंत्री असले तरीही त्यांना कुठल्याही प्रकारे बीडचं पालकमंत्रीपद दिलं गेलेलं नाही. तर बीडचं पालकमंत्रीपद कोणाला दिलं गेलेलं आहे आणि बीडचे नवीन पालकमंत्री कोण आहेत आणि कशा पद्धतीनं काम करतील हेच आपल्याला पुढच्या पाच मिनिटात समजून घ्यायचंय. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, पालकमंत्री पदासाठी सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी वर्णी लागली, परंतु एक कार्यकुशल नेते ज्यांची एक ओळख होती ते धनंजय मुंडे मात्र या सगळ्या गोष्टींना एका म्हणजे सगळ्या या पालकमंत्री पदाला मोकले. त्यांनी जो काही त्यांचा आतापर्यंतचा आवेश होता की मी बीडचा पालकमंत्री होणार वगैरे वगैरे, परंतु हे सगळं साफ झालं. कारण एकच, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे त्यांना चांगलंच भोवलेलं आहे. मित्रांनो, बीडचं पालकमंत्रीपद जर त्यांना दिलं तर ते त्या ठिकाणी तपास होऊन देणार नाहीत किंवा तपास झाला नाही, चांगला व्यवस्थित झाला नाही तर त्या ठिकाणी न्याय मिळणार नाही, ही सरकारची सुद्धा भूमिका होती. परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामा अजून तरी घेतला गेलेला नाही. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल अजून तरी कुठल्याही प्रकारे चर्चा झालेली नाही, परंतु त्यांना मात्र बीडच्या पालकमंत्री पदावरून हटवण्यात आलेलं आहे किंवा त्यांना पालकमंत्री पद दिलं गेलेलं नाही. याचाच अर्थ त्यांचा राजीनामा सुद्धा थोड्याच दिवसामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. मग आता बीडचं हे बीड जे बिहार झालेले आहे, बीड बीडमध्ये जो ज्या पद्धतीनं हे हत्याकांड वगैरे बीडमध्ये जे प्रकारे एक मोठं गुंडा राज उभं राहिलेलं आहे, मग आता या बिघडलेल्या बीडला परत पहिल्यासारखं करण्यासाठी एक कार्यकुशल आणि एक चांगला माणूस, चांगला नेता त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून लाभला पाहिजे. कारण बीडमध्ये ज्या पण काही गोष्टी घडतील त्यासाठी पालकमंत्र्याची एक साईन लागते आणि ती साईन घेण्यासाठी जी पालकमंत्र्याची जी साईन असते, सही करायची असते, त्यासाठी सगळ्या गोष्टी पालकमंत्र्यापर्यंत जातात. म्हणून बीडला आता नवीन पालकमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राष्ट्रीय नेते आणि महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री जे बारामतीमधून आमदार सुद्धा आहेत, ते नामदार अजितदादा पवार हे आता बीडचे पालकमंत्री आहेत.
बीडचे पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतःकडे घेतलेले, मात्र त्यांनी धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद दिलेलं नाही. बरं, अजित पवारांकडं पुण्यासारख्या एवढ्या मोठ्या सिटीचं, जी महाराष्ट्रातली खूप मोठी सिटी पुणे, त्या पुण्याचं सुद्धा पालकमंत्रीपद याच अजितदादांकडे आणि अजितदादांनी त्याच सोबत अतिरिक्त म्हणून त्या ठिकाणी बीडचं सुद्धा पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आता काही गोष्टी क्लिअर झाल्या की त्या ठिकाणी अजितदादांना सुद्धा विश्वास राहिलेला नाही की पालकमंत्री धनंजय मुंडे व्हावेत आणि ते चांगले व्यवस्थित काम करतील. कारण एकूणच वाल्मिक कराड प्रकरणामुळं धनंजय मुंडेंची तर बदनामी झालीच झाली, परंतु सरकारची सुद्धा बदनामी झाली आणि विशेषतः एन सी पी अजित पवार गटाची सुद्धा त्या ठिकाणी बदनामी झाली. त्याच्यामुळे त्यांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागलं आणि परत ही वेळ येऊ नये, परत असले गावगुंड तिथं माजू नयेत म्हणून त्या ठिकाणी बीडमधून दोन कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा बीडमधून दोन कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा त्या ठिकाणी दोघांपैकी एकालाही तिथलं पालकमंत्री पद दिलेलं नाही. ना पंकजा मुंडेंना दिलं ना धनंजय मुंडेंना दिलं. बरं, पंकजा मुं धनंजय मुंडेंना नसतं दिलं तर पंकजा मुंडेंनी सांभाळलं असतं का? तर तेही त्यांना मान्य नव्हतं. कारण पंकजा मुंडे ह्या एम एल सीच्या म्हणजेच विधान परिषदेच्या आमदार आहेत, त्याचबरोबर त्या बीजेपीच्या आहेत आणि बीडचं पालकमंत्रीपद हे अजित पवार राष्ट्रवादी यांच्याकडं पहिल्यापासूनच होतं, जे मागच्या युतीच्या काळात सुद्धा होतं ना आता सुद्धा आहे. सो त्याच्यामुळं त्या ठिकाणी अजित पवारांनी ते पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं स्वतःकडे घेतलं परंतु ते पंकजा मुंडेंकडे जाऊन दिलं नाही. ही अजित पवारांची हुशारी. कारण तिथले जे स्थानिक आमदार आहेत ते सगळेच आमदार धनंजय मुंडेंच्या विरोधात होते. त्याच्यामुळे सगळ्या आमदारांचं कुठेतरी एकमत आणि धनंजय मुंडेंचं वेगळं मत असं होऊ नये म्हणून अजित पवारांनी तिथलं एन सी पी कडेच राहिलं पाहिजे, आपल्या नॅश नॅशनल काँग्रेस पार्टी म्हणजेच त्यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच्याकडेच राहिलं पाहिजे. मग त्यासाठी अजित पवारांनी ते पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं आणि धनंजय मुंडेंचा पत्ता कट करून टाकला. आता धनंजय मुंडेंना हे प्रकरण पूर्णपणे क्लिअर होतो, कारण हे क्लिअर होणार नाही. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी, बऱ्याच कंगोरे, बऱ्याच कडे अशा गुंतलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे अडकत अडकत जाणार आणि धनंजय मुंडेंचा जो काही एक स्ट्रोक होता राजकारणामध्ये उंच भरारी घेण्याचा, तो त्या ठिकाणी स्टॉप झालेला आहे. कारण धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराड आधी माणसं ही खूप मोठी केली, त्यांना त्यांचे अधिकार नको तितके अधिकार दिले, नको तितका त्यांच्याकडे कारभार दिला आणि त्याच्यामुळं धनंजय मुंडेच अडचणीत आले. या सात आठ आरोपींवरती मकोका लागलेला आहे. त्यांचा सगळ्यात विश्वासू माणूस अं, वाल्मिक कराड, त्याच्यावरती सुद्धा मकोका लागलेला आहे. सो त्याच्यामुळं धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी खवळाडवळ करतील, त्याच्यामुळं अजित पवारांनी ते स्वतःकडे ठेवलं. आणि आता पाहूया कशा पद्धतीने बीड जिल्हा सुधारतोय की अजून बिघडतोय. तुमची मतं कमेंट्समध्ये व्यक्त व्हा आणि नक्कीच अशी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.